बाजारातला पहिला गुलाल सकाळ सकाळ पडला बघा. संतोष गाडे यांच्या दावणीतलं हे गाय आहे. गाय आहे 20 प्लसची गाय आहे बघा. कसा गेलाय, कसा झाला व्यवहार बघू. कसा कसा झाला शेट व्यवहार? कसा कसा झाला?
85ला दिली.
ही 85 हजाराला आणि ही
ही 1.5ला दिली.
1.5ला. दूध जास्त आहे गाईला.
12 लिटर पिळले.
12-12 पिळेले बघा. 1,05,000ला. गाय बघून किमती त्या बांडे बुंडे 100 टक्क्यातली गाय आहे. ही शिंगटी गाय आहे. तुम्हाला पाठीमागून दाखवतो कशी गाय आहे. तर अशा रेंजमध्ये बघू शकता 85,000 आणि 1,05,000. तर एकंदरीत असा थोडा व्यवहार होतो. अजून गाय आहेत ह्यांच्याकडे विक्रीसाठी. अजून किती गाय आहेत? गाई किती आहेत अजून? 7 आहेत त्या. 5 टोटल 7 गाई आणल्या होत्या बघा. अजून बघू शेतकऱ्याची. बघा इथं एक आहे शेतकऱ्याच्या दगडाला बांधलेले कालवड आहे पहिल्या वेताची. एकच नंबर. कुठल्या गावचे? परांड्यावरून आली. पहिल्यातच आहे. एकच नंबर वासरू मामांनी सांभाळलंय बघा. बांड बुंड जर्मन पॅच. अजून टाइम किती?
4-5 दिवसात येईल.
4 ते 5 दिवसात येईल बघा. काय अंदाज तुम्हाला किती आवड?
90,000.
90,000. बरोबर आहे. दाताला
दादाला कडदात करते.
कडदात पाडा गेलेला आहे, दूध देणार आहे.
पाडा
90,000 सांगितलंय. व्यवहाराला कमी जास्त होत असतं, पण मामाने पण व्यवस्थित सांगितले. बघा कसं पहिल्या वेताचं कडदात वासरू, जर्मन पॅच, एकदम बांड बुंड क्वालिटीचं माल. आपण बघू अजून इथं अण्णा ढाणे वाजतात त्यांची दावण आपण आता बघणार आहे. दावणीला आज त्यांनी कालवडी पण आणलेल्या आहे. लाल माती ओळखू शकता, वस्तादांची एक पहिचान असते लाल माती. तर त्यांनी मार्केटमध्ये त्यांच्या गायींखाली लाल माती टाकून घेतली स्पेशल, आणि कुस्ती बी लाल मातीतली. पैलवान,
हो या की.
आज कालवडी पण आणल्या त्या काय?
हा, कालवडी बी आणल्या.
कालवडी पण आणल्या. काय सांगितलं कालवडी?
कालवडीचं 40,000 रुपये सांगतो दोन्ही.
दोन्हीचं 40, 20-20 हजाराला कालवडी बघा.
हा,
बांड्या बुंड्या आहेत त्या, शिंगा नाही ते.
भांड्या बुंडे येतात, शेंगा नाही त्या अजिबात काय नाही.
ओकेच. बाकी इतर गाई
आहेत की एक वेलेले आणि दोन कच्चे आहेत जरा.
काल आपण व्हिडिओ टाकला होता, घरनं काय गेले?
कारण एक वेलेली दिली,
गेलेली दिली. त्यातले या 3 राहिले आता.
त्यातले तीन राहिले.
काय सांगितलं त्या बांडीचं?
पलीकडे भांडीचं 1.10 सांगतो.
1.10. दूध
तिला 25 प्लस दूध आहे.
25 प्लस दूध आहे बघा. अजून लय ढिले आहे गाई, 8 ते 10 दिवस घेईल.
वर
वर घेईल, 15च्या आसपास देईल, कारण गुड्या जे सांगतात ते कास भरपूर तिला बसायला येणार नाही.
कच्ची होती, आज आणायची नव्हती.
हा.
पण माल नसल्यामुळं जरा आणली दुसरं काय नाही.
बाजारामध्ये आणले.
अजून कच्ची आहे. हे दात लागणार आहे.
ओके. दाताला कशी?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे. हे?
ही चार दात आहे, कालवड आहे, वेलेलं आहे.
चार दात, पहिल्या वेताचं कालवड आहे बघा. दूध देईल की?
ही ताज वेलेलं आहे.
ताजं वेलेलं आहे आत्ता. खाली काय झालंय?
कालवड झालेलं आहे.
होय. आणि ती पलीकडली?
पलीकडे आहे, पलीकडे पलीकडे 20 दिवस टाइम आहे.
बर. किंमत?
किंमत 1 लाख रुपये सांगतो.
हम्म?
1 लाख रुपये.
1 लाखाच्या आसपास जाईल.
नाही ना, आधी खाली नाही का?
व्यवहाराला बसल्यावर किमती कमी जास्त होतात.
कमी जास्त होऊन जाईल.
सर्रास गोट्यावरनं गाय जातात. कुरडू येथे गोटा आहे त्यांचा. नंबर सांगा की.
7776.
7776.
012776.
012776. अण्णा ढाणे वसतात. कुणी विचारा माढा तालुक्यात, तुम्हाला त्यांच्या गोट्यावरती घेऊन जातील. आणि गोट्यावरती 30+ गाय आहे त्या. तुम्हाला वाटतंय पिळून घ्यायची, गॅरंटीवर गाय घेऊ शकता. बाजारात यायचंय. बाजारामध्ये रविवार आणि शनिवार बाजारामध्ये असतात. शनिवारी तर कंपल्सरी असतात मोडणीमध्ये. तर एकदा व्हिजिट करा. आता थोडं आपण कालवडी कशा आहेत ते पण बघू. छोटी दोन कालवड आहे ती बघा. मामा, काय सांगितलं मामा यांचं? किती सांगितलं? 10,000ला जोडी. तर महेश कोळी यांच्या दावणीला आपण प्रत्येक बाजारी पार्ट्या गाई आणि कालवडींचा व्हिडिओ यांचा टाकत असतो. आज सकाळ सकाळ सगळे दावण विकलेले आहे. ही पार्टी गाई दिले, कशी दिले?
हा, दिले. दिले 20,000.
20,000ला दिली बघा पार्टी गाय. गाय गाभण वगैरे होते?
काय नाही.
खाली गाय 20,000ला, 4-4 लिटर दूध असेल, 4-5 4-5 लिटर दूध. 20,000 फक्त कालवडींच्या किमतीत. आणि ही
पलीकडे दोन दिले.
कशी?
तिथं 30,000 दिले.
30,000ला, 15-15 हजाराला बघा. कास तर कशी बाळ कास आहे बघा, पाठीमागून आपल्याला दिसते. 15-15 हजाराला दोन. आणि अशाच जर पार्ट्या गाई तुम्हाला कालवडी घ्यायची असला, दादा नंबर सांग.
99 70 26 74 75.
हां. हां. 26. 7475. एनी टाइम कधी मोडणीमध्ये आला बाजारात, इथं असते त्या बाजारात तुम्हाला शेड दिसतंय, त्या शेडमध्ये दावण असते समोर. इथंच घर आहे त्यांचं. त्याच्यामुळे कधी आला पार्ट्या काही पाहिजे असतील फोन करा, तुम्हाला फोटो व्हिडिओ मिळतील. आणि आला तर डायरेक्ट बघायलाच मिळेल. आणि चांगल्या किमतीमध्ये चांगल्या कालवडी तुम्हाला 15-15 हजारामध्ये बघा कसल्या कालवडी गेल्या. तर कसा वाटला व्हिडिओ? एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजार आपण शेतकऱ्यांपासून व्यापाऱ्यापर्यंत सगळा दर सांगत असतो. विकलेल्या गायी दाखवतो, विकायला आलेल्या गायी दाखवतो, व्यवहार चालू सापडले तर व्यवहार दाखवतो. त्याच्यामुळं एक लाईक, शेअर, सबस्क्राईब होऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.